कुलकर्णी प्रहार जनशक्ती पक्ष सोलापूर अठ्ठावीस ऑक्टोबरला आपल्या मालाला हमीभाव मिळणे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणे यासाठी अठ्ठावीस ऑक्टोबरला आपल्याला नागपूरला जाणं गरजेचं आहे शेतकरी भव्य शेतकरी एल्गार मेळावा आदरणीय बच्ची भाऊंच्या अध्यक्षतेखाली ठेवण्यात आलेला आहे जोपर्यंत आपला सातबारा कोरा होत नाही तोपर्यंत परत घर वापसी नाही आहो देवा भाऊ शेतकरी आम्हाला विचारतेत माझ्या घरी जाऊन मी काय खाऊ आणि कुठं राहू इलेक्शन पूर्वी तुम्ही सांगितलेलं होतं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 आता करू नका हो तोरा कराना शेतकऱ्यांचा सातबारा कोरा असं शेतकऱ्यांना म्हणण्याची वेळ आलेली आहे अहो दादा तुम्ही सुद्धा सांगितलं होतं की अजित पवार मी नाव लावणार नाही आता कुठे गेली तुमची दादागिरी अजित दादा कराना तुम्ही दिलेला आता वादा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतो म्हणला होता अहो एकनाथ भाई एकनाथ भाई थोडा तरी आमचा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी तुम्ही करावं थोडी गाई या माध्यमातून विनंती करतो आणि अठ्ठावीस ऑक्टोबरला आभी नाही तो कभी नाही आणि त्या नवनीत राणांना मी या माध्यमातून विनंती करतो आदरणीय बच्चूभाऊ सुद्धा ज्यावेळेस सत्तेत होते सुद्धा शेतकऱ्यांची पाठ बांधत होते शेतकऱ्यांचे प्रश्न विधानसभेत मांडणारा आमचा एकमेव वाघ होता आदरणीय बच्चूभाऊ आता सुद्धा सत्तेत नसताना आमदार नसताना सुद्धा प्रश्न मांडतात सत्तेत असताना सुद्धा प्रश्न मांडलेले आहेत तुमच्यासारख्या हरामखोर लोकांना खरं तर कळाला पाहिजे आदरणीय बच्चूभाऊ सरकार शेतकऱ्यांची बाजू घेऊन कळवळीने पोट तिडकीने विधानसभेत शेतकऱ्यांच्या आडी अडचणी शेतकऱ्यांच्या भावासाठी शेतकऱ्यांना हमीभाव मिळण्यासाठी आणि शेतकऱ्यांचा साधवारा कोरा करण्यासाठी जो कोणी एकमेव नेता आहे आदरणीय बच्चू भाऊ त्यांच्या माध्यमातून आपण अठ्ठावीस तारखेला असंख्य लोक जे काय आहेत ते अठ्ठावीस ऑक्टोबरला नागपूर येथे जमायचा आहे नाही तो कभी नाही आदरणीय बच्चू भाऊ सांगितलेला आपल्याला मार्गावर चालायचं आहे सा, शेतकऱ्यांचा सा, सातबारा कोरा केल्याशिवाय घर वापसी नाही धन्यवाद जनशक्ती पक्षाचा अपना बिडो अपना बिडो अठ्ठावीस तारखेच्या एल्गार उपोषणाला किंवा आंदोलनाला शेतकऱ्यांनी यावे मी या माध्यमातून विनंती करतो आम्ही सर्वजण येत आहे आपण ही या